गजरा गजरा गजऱ्याचा गजरा, सतीशरावावर माझ्यावर सगळ्यांच्या नजरा.
अजिबात नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मकर संक्रांत झालेली आणि हळदी कुंकूचे कार्यक्रम चालू आहेत. तर सौ सरोज काळे यांच्यातला आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. तर त्यांनी खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आजचा व्हिडिओ खूप गमतीशीर मजेशीर आहे. मस्त मस्त सर्वांनी उखाणे पण छान छान घेतलेले आहेत. कोणाला येत नाही आहेत, कोणाला येत आहेत. तर असे मजेशीर व्हिडिओ झालेला आहे. छान गप्पा गोष्टी झाल्या आणि सगळेजण थोडा वेळ गप्पा मारत बसलो. त्यांनी खूप छान रांगोळी पण काढलेली होती. तर इथे पहा, इथे खूप सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणाचा उखाणा सर्वात जास्त आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं.
यावर्षी ठेवलं
उखाणा ऐकावं सगळ्याजणी.
मॅडमच्या घरी आला जरा शांत बसा.
उखाणा पाठ करा. उखाणा
पाठ करा तोपर्यंत.
गजरा गजरा गजऱ्याचा गजरा, सतीशरावावर माझ्यावर सगळ्यांच्या नजरा.
अजिबात नाही. नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. दत्तात्रय पाटलांचं नाव असतं ओठी, प्रश्न पडतो उखाण्याचा.
माझ्यामध्ये राम आहे, निळा सावळा श्याम आहे, संगीताला सूर आहे, सुखसपनांचा पूर आहे. ते पूर्ण करण्यासाठी सतीशरावांची श्यामलला साथ आहे.
अंगणातल्या तुळशीपाशी लावते मी सांजवात, अबोलप्रीत बहरू घाली अनंतरावांच्या सहवासात.
सांगा त्या मोबाईल.
इतकी कमी म्हणताय डायरेक्ट श्रावणची.
देवी मंगल माते वंदन करते तुला, दत्तात्रय पाटलाला आयुष्य लाभू दे, अखंड सौभाग्य राहू दे मला.
आवाज इकडचाच येतोय. बरं.
हळदी कुंकवाचे निमंत्रण भेटले काल, राजेश पाटलांचे नाव घेते, कपाळे लावते कुंकू लाल.
मॅडमची घर बघ.
झाला का पाठ?
चला.
मैत्रीत आणि नात्यात नसावा स्वार्थ, मनोज पाटलांमुळे जीवनाला मिळाला अर्थ.
ना.
भाजी झाली पालक, सतीशरावांची मी मालकीण, ते माझे मालक.
ऐका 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 हो.
हा, ऐका ऐका हा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे आणि वृद्धरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
छान.
होय हो, शेवाय ताई, लय टेन्शन येते का उखाणा म्हणलं की?
मुका आहे
विचार करीत.
त्यांना ते दूध सध्या जायचं नाही आता.
नाही पिलेलं बरं.
पिलात तरी नाही पिलात तरी उखाणा घ्यायचा आहे आणि नंतरच बाहेर जायचंय.
तांदळाने भरले सूप, कमलाकरावांचा स्वभाव भारी आहे खूप.
ते पण बघून म्हणलं घ्या होताई.
पिंडीवरचं घेतलं.
मेथीची भाजी घ्यायची नाही, मी पालकाची भाजी घेतली.
पालकाची भाजी पण झाली.
भाजी बदलली.
मला नाही आठवत आता.
बटाट्याची भाजी, भाजी वांग्याची, अशी काय घ्या की.
किती भाज्या केल्या?
मेथी सोडून घ्या. शेपूची घ्यायची मग.
मेथीची का नको?
मेथी स्वस्त झाली हो आता.
मेथी लय झाली हो. ऐकून सुद्धा डोकं
मेथी तेल व्हायचं.
घ्यायलात का?
नाही हो, मला नाही आता आठवत.
आजचा व्हिडिओ खरंच खूप मजेशीर होता आणि उखाणे तर एकदम नंबर एक होते. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार.